दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
पेठ तालुक्यातील वांगणी येथे स्वस्त धान्य दुकानात भेसळयुक्त तांदूळ सापडला आहे. राष्ट्रीय विश्वकर्मी पत्रकार संघाचे माहिती अधिकार पदाचे अध्यक्ष आणि सामाजिक कार्यकर्ते सोपान पवार यांनी या दुकानास भेट दिली असताना तांदळामध्ये वाळू, सिमेंट आणि मोठमोठे खडे दिसून आले. यामुळे त्यांनी रेशन दुकानदारांना विचारणा केली. दुकानदाराने सांगितले की हे धान्य शासकीय गोदाम पेठ येथून आले आहे. यानंतर सोपान पवार यांनी शासकीय गोदामास भेट देऊन धान्याची पाहणी केली. तेथे त्यांना एफ सी I Manmad येथून आलेले धान्य असल्याचे सांगण्यात आले. सोपान पवार यांनी तहसील कार्यालयात जाऊन अन्न पुरवठा विभागाकडे याबाबत तक्रार केली. तात्काळ अन्न पुरवठा अधिकारी वांगणी येथील स्वस्त धान्य दुकानास भेट देऊन वस्तुस्थितीची पाहणी केली.
नमस्कार, आपण बघत आहात अ, स्वस्त धान्य दुकान वांगणी. अ, श्री हेमंत विजय पाटील यांचं हे स्वस्त धान्य दुकान आहे आणि आदिवासी समाजासाठी जे काही अ, गोडाऊनमधून धान्य आलेलं आहे, तर आता आपण ते धान्य सुद्धा बघूया. आणि याच्यात दाखवा, हे तांदूळ, हे तांदूळ जवळून दाखवा, झूम करून असं. हे हे तांदूळ जे आहेत, उजेड पाडा इकडं. हे तांदूळ हे आदिवासी समाजाच्या लोकांना खाण्यासाठी दिलेत का आजाराला निमंत्रण देण्यासाठी दिलेत? तर याच्यामध्ये दुकानदाराचा कुठलाही दोष नाही. दुकानदाराला गोडाऊनमधून जे काही धान्य दिलेलं आहे, जवळ घ्या, एकदम जवळ करा. हे हे एवढे खराब तांदूळ हे खायचे, निम्म्या दगडा त्याच्यात वाळू, सिमेंट वगैरे काय आहे.
ह्या तू तू काल ह्या का ह्या फोटो जाऊ दे ना.
हा, तर तसंच इकडं सुद्धा आपण हे बाकीचे त्यांनी कट्टे फोडलेले आहेत.
तुम्ही तिकडे राहा ना, ते बरोबर हे कर.
हे उंदराच्या लेंड्या वगैरे काही हे सर्व असा जर समाजाला हे खाऊ घालत असेल आणि फ्रीमध्ये देत असेल तर सरकार हे का देतं? देऊच नाही. मी असंच दगड, उंदराचे लेंड्या,
दग दगड दगडच खूप आहे त्याच्यामध्ये.
दगड, सिमेंट.
सिमेंट आणि हे बघता तुम्ही, हे बघा, हे सर्व आपण बघताच हे सर्व खराब आहे. आणि आतापर्यंत याच्यामध्ये साधारण पाच सात कट्टे त्या पद्धतीने निघाले. गहू सुद्धा तसेच आहेत, हे गहू सुद्धा खराबच आहेत. मग हे समाजाला का खाऊ घालता? तर माननीय तहसीलदार साहेबांनी माननीय तहसीलदार साहेबांनी लवकरात लवकर जे काही स्वस्त धान्य दुकान अ, वांगणी यांची तक्रार आहे. गोडाऊनमध्ये जाऊन.
अधिकाऱ्यांनी रेशन दुकानदारांना सूचित केले की भविष्यात जर घाणीचे धान्य मिळाले तर तात्काळ अन्न पुरवठा विभागाकडे तक्रार करावी. यानंतर सोपान पवार यांनी सर्व पदाधिकाऱ्यांचे आभार मानले आणि सांगितले की सरकारी कर्मचारी म्हणून आपली जबाबदारी पार पाडावी. सरकारने गोरगरिबांना जगवण्यासाठी अन्न पुरवठा योजना सुरू केली आहे, मात्र अशा भेसळयुक्त धान्यामुळे त्यांच्या जीवाशी खेळ केला जात आहे. यावर सरकारने काळजीपूर्वक लक्ष देणे गरजेचे आहे. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.